शिर्डी शहरात प्रथमच फक्त महिलांसाठी 3 दिवसीय बॉलिवूड थीम गरबा महिला व तरुणींच्या तुडुंब गर्दीत संपन्न झाला. परिवार इव्हेंट्स आयोजित या अनोख्या बॉलिवूड थीम गरबा सोहळ्याची तयारी आयोजकांच्या वतीनं गेल्या अनेक दिवसांपासून सुरू होती. यात सहभागी होणाऱ्या जवळपास सर्व महिला ह्या गृहिणी होत्या. तर दिवसभर कामाचा ताणतणाव असताना शिर्डीत प्रथमच बॉलिवूड थीम गरबा सोहळ्याची मेजवानी असल्यानं ह्या महिला भगिनींनी 3 दिवस दांडियाचा मनमुराद आनंद घेतलाय. आयोजकांच्या वतीने सुरुवातीला 2 दिवस महिलांसाठी प्रशिक्षित शिक्षकांकडून दांडियाची तयारी करून घेण्यात आली व महिला भगिनींनी सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिलाय. शिर्डीतील सिटी मार्केट रोडवरील सिटी मार्केट मॉल शेजारी ह्या गरब्याचा महोत्सव संपन्न झाला. तर महिलांसाठी खास आकर्षक बक्षिसे सुद्धा होती. त्यात सोन्याची अंगठी, चांदीचा मुकुट, ज्वेलरी सेट, पैठणी साडी दररोज लकी ड्रॉच्या माध्यमातून काढण्यात आल्या. तर सोन्याची नथ आणि 5 पैठणी साडी महिलांसाठी ठेवण्यात आल्या होत्या. तसेच एक सरप्राईज गिफ्ट म्हणून 3 दिवसाच्या पासवर हमखास स्कूटी दुचाकी जिंकण्याची सुवर्ण संधी महिलांना मिळाली. यावेळी मोठ्या संख्येनं महिला भगिनींनी या बॉलिवूड थीम गरबामध्ये भाग घेत नृत्याचा मनमुराद आनंद घेतलाय.
क्या बात सचिन दादा.
नहीं, हमें तो बहुत अच्छा लगा. सबसे स्पेशली बात तो हम कोपरगांव से शिरडी आए हैं दांडिया नाइट्स के लिए, because हमें जैसे भी ये इवेंट के बारे में पता चला, हम भागते दौड़ते चले आए यहाँ पे एंजॉय करने के लिए और हम फुली एंजॉय कर रहे हैं और बहुत अच्छी तरीके से इवेंट का ऑर्गेनाइजेशन किया गया है. जैसे कि बहुत सारे सरप्राइजेस, गिफ्ट्स और गेम्स का भी ऑर्गेनाइज किया गया है. जैसे दांडिया बॉलीवुड नाइट्स में कभी भी गेम्स नहीं होती, बट इन्होंने इनोवेटिव्स लाया है, तो बहुत हमें खुशी हो रही है यहाँ पे आके. ये मेरी पूरी टीम है, हम कोपरगांव से स्पेशली शिरडी आए खेलने के लिए. Thank you.
स्पेशली thanks परिवार नियोजक जो भी है वो, उन्होंने, हमने कॉल पे जैसे भी उनसे कॉन्वर्सेशन किया, उन्होंने बहुत बेहतरीन तरीके से हमें आंसर दिया, हमारे फ़ोन को रिस्पॉन्स दिया और हमें भी रिमेनिंग कॉल भी किया कि आप ज़रूर आएँ, आपको एंजॉय करने का मौका मिले। उनको specially big thank you.
हम सब उनको thank you बोलते हैं.
Thank you so much.
खूप छान वाटलं. आम्ही तर खरं पहिल्या दिवसापासूनच येणार होतो, कारण ग्रँड परिवारनी आयोजित केलेला हा दांडिया प्रोग्राम शिर्डीत प्रथमच स्टार्ट झाला आहे आणि आमच्या सर्व मैत्रिणी येतात. आम्ही सर्वांच्या मैत्रिणींचे स्टेटस बघून आम्ही देखील खूप प्रभावित झालो आणि दरवर्षी आता आम्ही परिवारमध्ये सहभाग होणारच आहे. तसा हा परिवार म्हणजे आमचा परिवारच आहे, परंतु दांडियामुळे आम्ही अधिकच जवळ आलो आणि दरवर्षी त्यांनी असं साईबाबाच्या मंदिरात पावनभूमीमध्ये या दरवर्षी दांडिया व्हाव्यात आणि आम्ही दरवर्षी याच्यात सहभागी व्हावे हो हीच साईबाबांच्या चरणी सदिच्छा. तसेच स्वप्नाली गोंदकरनी परिवार लॉन्सचं उद्घाटन केल्यापासून इथं वेगवेगळे छान छान प्रोग्राम राबवले जातात आणि सर्व व्यवस्थित सुविधा वगैरे सर्व छान छान असतात आणि येणाऱ्या पाहुण्यांचं स्वागत देखील खूप मोठ्या मनाने ते करतात. त्यामुळे आम्ही आलो आणि आमचं स्वागतही असं खूप छान प्रकारे झालं आणि खूप आनंद वाटला. आम्ही देखील खूप छान गरबा एन्जॉय केल्या आणि सर्वजणी मैत्रिणी इतक्या सुंदर खेळताय आणि इथले जे प्रशिक्षक वर्ग आहे ते पण खूप सुंदर आहे, म्हणजे येत नसले तरी त्यांच्याकडे बघून माणूस ऑटोमॅटिक शिकतंय आणि ज्यांना गरबा येत नाही तेही आज गरबा खूप छानपणे खेळले आहे. तर धन्यवाद.
ओम साईराम. परिवार इव्हेंटच्या वतीने बॉलिवूड गरबा नाईटचे खूप सुंदर आयोजन केलेले आहे. तर आम्ही सर्वजण खूप त्याचा आनंद घेत आहोत. तर शिर्डीमध्ये प्रथमच असं काहीतरी नियोजन, दांडियाचं नियोजन केलेले आहे. त्यामुळे आम्हा सर्व आजूबाजूच्या परिसरातील सुद्धा देखील महिला देखील यात सहभागी झालेल्या आहेत. तर खूप छान प्रकारे यांनी महिलांसाठी इव्हेंटच्या वतीने खूप सुंदर हा दांडियाचा आनंदोत्सव साजरा केलेला आहे. परिवार इव्हेंटच्या आयोजकांचे खूप खूप आभार.